आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
उरूण ईश्वरपूर नगरपालिकेत MIMची धडक एंट्री, स्थानिक राजकारणात नव्या समीकरणांची चाहूल. उरूण ईश्वरपूर नगरपालिकेच्या आगामी निवडणुकांमध्ये ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाने अधिकृतपणे प्रवेशाची घोषणा केली असून यामुळे स्थानिक राजकारणात उलथापालथ घडण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे समन्वयक इम्रान सनदी यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की MIM यावेळी केवळ विरोधकाच्या भूमिकेत न राहता सक्षम पर्याय म्हणून मैदानात उतरले आहेत. मुस्लिम समाजाचा आजवर मतबँक म्हणून उपयोग झाला, परंतु आम्ही आता सत्तेत सन्मानाने सहभाग मिळवण्यासाठी लढा देणार आहोत. सनदी यांनी स्पष्ट केले की MIM हा केवळ एका समाजाचा नव्हे, तर शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारधारेवर आधारित सामाजिक न्याय आणि सर्वसमावेशक विकासाचा पक्ष आहे. पक्षाने सुशिक्षित, समाजभिमुख व नवे चेहरे उभे करण्याचे धोरण आखले असून नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदासाठी ग्रॅज्युएट, इंजिनिअर, वकील आणि उद्योजक यांसारख्या पात्र उमेदवारांना संधी देण्यात येणार आहे. MIMने इच्छुक उमेदवार इजाज मुजावर यांना पूर्ण पाठबळ देण्याचा निर्णय घेतल्याचेही सनदी यांनी जाहीर केले. मुस्लिम समाजात मजबूत संघटनात्मक पकड असलेल्या MIMच्या प्रवेशामुळे पारंपरिक पक्षांसमोर मोठे आव्हान उभे राहणार आहे. राजकीय निरीक्षकांच्या मते मुस्लिम मतदारसंघात MIM जलदगतीने पाय रोवू लागल्यास उरूण ईश्वरपूर नगरपरिषद निवडणुकीत राजकीय ध्रुवीकरण तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आगामी नगरपालिकेचा रणसंग्राम आता अधिक चुरशीचा होणार हे स्पष्ट झाले आहे.
MIM पक्षाच्या वरिष्ठांच्या आदेशानुसार आज आम्ही इस्लामपूरमध्ये अ, होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या इलेक्शनसाठी आम्ही आज अ, इस्लामपूरमध्ये आलेलो आहोत व नगरपालिका, नगरपंचायत, अ, नगराध्यक्ष व नगरसेवक या पदासाठी आम्ही लवकरच अ, नगरपालिकेमध्ये अ, पूर्ण ताकदीने उतरणार आहोत व ज्या ज्या लोकांनी प्रस्थापितांनी इथं थैमान घातलेलं आहे, ज्या ज्या लोकांच्यावर अन्याय अत्याचार करत आहेत, त्या लोकांना प्रत्युत्तर देण्यासाठी ओवी साहेबांची सभा या इस्लामपूर नगरीमध्ये लवकरच जोरात आम्ही घेणार आहोत.
ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन हा फक्त मुस्लिमांचा पक्ष नसून सर्व समाजाचा पक्ष आहे. मजलिस म्हणजे समाज, सर्व समाज आणि इत्तेहाद म्हणजे एकत्र येणे. सर्व समाजांना सोबत घेऊन चालणारा आणि सर्व समाजाबरोबर संतुलन ठेवणारा हा पक्ष आहे. आणि इस्लामपूर शहरात प्रस्थापित असून दे, विरोधक असून दे, यांनी नगरपालिकेत जमा केलेली गर्दी यावेळी आम्ही निश्चित मोडीत टाकू आणि येणाऱ्या पालिकेत पूर्णपणे ताकदीने आम्ही इस्लामपूर नगरपालिका इलेक्शन लढवू.
ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनचे वरिष्ठ पदाधिकारी यांच्या आदेशानुसार इस्लामपूरचा आज हा दौरा झाला आणि या दौऱ्यामध्ये बरेचसे लोक लढण्यासाठी इच्छुक पण आहेत. त्यांच्या संगती चर्चा झाली. पण येणाऱ्या काळामध्ये आम्ही नगराध्यक्ष व नगरसेवक या पदासाठी ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पूर्ण ताकदीनं लढणार आहेत व इकडचे जे उमेदवार असतील ते वरिष्ठाशी आम्ही चर्चा करून ते आम्ही लवकरात लवकर जाहीर करू.
आज या ठिकाणी एम I am पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब, अ, पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील साहेब यांच्या आदेशानुसार आणि तसेच इथे अ, कोल्हापूर जिल्हा एम I am पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष आणि सांगली जिल्ह्याचे एम I am पक्षाचे जिम्मेदार टिपूभाई इनामदार आणि स्थानिक इस्लामपूरचे येथे एम I am पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्यासोबत आज इस्लामपूर नगरपालिका निवडणुकीसंदर्भात आज आम्ही बैठक पार केली. त्या बैठकीमध्ये असा आम्ही निश्चय केला आहे की इस्लामपूर नगरपालिका अ, पूर्ण ताकदीने आणि एक निर्धार करून आम्ही लढण्याचा आज अ, निश्चय केला आहे. त्यानुसार अ, इस्लामपूर नगरपालिका नगरसेवक पदासाठी, नगराध्यक्ष पदासाठी अ, बरेच इच्छुक आहेत. लवकरच वरिष्ठांच्या आदेशानुसार इथे अनेक बैठक पार पडून इच्छुक उमेदवारांची यादी जाहीर करून आणि अ, सामान्य जनतेला ज्यांनी लुटण्याचा प्रयत्न केला आहे, अ, विकासाची मुद्दे बाजूला ठेवून जातीवादी मुद्दा जो उठवण्याचा प्रयत्न इथे इस्लामपूरमध्ये होत आहे त्यांना उत्तर देण्यासाठी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ओवैसी साहेबांची लवकरच सभा घेऊ असा मी आज निश्चय केला आहे.